मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. आज PWD भरती म्हणजेच पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट मधील क्लीनर या पदाचा पहिला पेपर झालेला आहे. तर हे पद आपल्याला ग्रुप डी मधील पद बघण्यासाठी भेटलेलं होतं क्लीनर. तर या पदाचा पेपर आत्ताच मगाशी झालेला आहे मित्रांनो. तर यामध्ये तुम्हाला 4 विषयांवरती प्रश्न विचारले गेले होते, मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान या 4 विषयांवरती तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते. तर कोणकोणत्या टॉपिकवरती किती प्रश्न आले होते, कोणकोणत्या टॉपिकचा समावेश झालेला होता त्याविषयी सविस्तर चर्चा आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण करणार आहोत. 2 ते 3 विद्यार्थ्यांशी बोलणं करून त्यानंतर त्यांनी सांगितलेले जे टॉपिक आहे ते नोट करून सर्व विषयानुसार किती प्रश्न आले होते त्याविषयी सविस्तर चर्चा आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण करणार आहोत. यावरती तुम्हाला म्हटलं तर या परीक्षेमध्ये आपल्याला 100 गुणांची परीक्षा बघण्यासाठी भेटलेली होती. यामध्ये प्रत्येक विषयावरती 25 प्रश्न विचारण्यात आले होते. अशा प्रकारचे एकूण 4 विषयांवरती 25 प्रश्न, 100 प्रश्नांची आपल्याला ही परीक्षा बघण्यासाठी भेटलेली होती. हे 100 प्रश्न आपल्याला 200 गुणांसाठी विचारण्यात आलेले होते. तर अशा प्रकारचं परीक्षेचं स्वरूप आहे. आणि बाकी इतर जेवढे पण पद आहेत PWD भरतीमधील तर त्यांच्यासाठी हे 4 विषय कंपल्सरी आहेत. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान या 4 विषयांवरती तुम्हाला कंपल्सरी प्रश्न विचारले जाणार आहे. परंतु काही त्यातील असे पदे आहे की त्यांच्यासाठी तांत्रिक आपल्याला टेक्निकल वरती सुद्धा प्रश्न विचारले जाणार आहे. त्याविषयी सविस्तर चर्चा आपण पुढे व्हिडिओमध्ये करणारच आहोत. परंतु तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने समजून येणार आहे नक्की कोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारले गेले होते आणि त्यासोबत या सर्व टॉपिकच्या आपण नोट्स देखील काढलेले आहेत. या पदांसाठी आपण सर्व नोट्स देखील काढलेले आहेत. नोट्सचा जर विचार केला तर जवळपास 80 ते 90% आपण अभ्यासक्रम आपल्या नोट्समध्ये कव्हर केलेला आहे. त्याविषयी सविस्तर माहिती याच व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला पुढे बघण्यासाठी भेटणार आहे. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे विषयानुसार कोणकोणत्या टॉपिकवरती किती प्रश्न आले होते ते बघूया. शब्द समूहाबद्दल एक शब्द यावरती एक प्रश्न आला होता. त्यानंतर म्हणी व वाक्यप्रचार यांचा अर्थ किंवा वाक्यात उपयोग केलेलं वाक्य ओळखा यावरील 2 ते 3 प्रश्न आले होते. त्यानंतर इथं सर्वसामान्य जो शब्द संग्रह असतो त्यावरील एक प्रश्न आलेला होता. त्यानंतर मराठी व्याकरणामध्ये अचूक शब्द, अचूक वाक्यरचना यावरती तुम्हाला 2 प्रश्न बघण्यासाठी भेटले होते. ठीक आहे, यावरती 2 प्रश्न आले होते. त्यानंतर शब्दार्थ म्हणजे एखादा शब्द दिलेला असतो त्याचा अर्थ तुम्हाला ओळखायचा असतो, योग्य अर्थ ओळखायचा असतो, या टाईपचे 2 प्रश्न होते. प्रयोग ओळखायला सुद्धा आलेला होता आणि अलंकारावरती सुद्धा प्रश्न आलेला होता असा एक विद्यार्थी बोलला. त्यानंतर पुढे जर विचार केला तर बघा आपल्याला वाक्य प्रकार ओळखायला सांगितला होता, म्हणजेच आपल्याला प्रश्नार्थी, उद्गारार्थी, त्यानंतर आपल्याला जे पण वाक्याचे प्रकार आहेत त्यावरती प्रश्न आलेले होते अशा प्रकारचं सांगण्यात आलं. त्यानंतर विरुद्धार्थी आणि समानार्थी यावरती थोडे जास्त प्रश्न होते, जवळपास चार प्रश्न होते. पुढे जर विचार केला तर पुस्तके, लेखक यावरती तुम्हाला प्रश्न विचारला गेला होता आणि संबंध ओळखा यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न आलेला आहे मित्रांनो. म्हणजे मराठी ग्रामरवरती प्रश्न कमी होते परंतु मराठी टॉपिक वरती तुम्हाला जास्त प्रश्न बघण्यासाठी भेटलेले होते. यामध्ये मराठी ग्रामरचा थोडा कमी सहभाग झालेला बघण्यासाठी भेटलेला आहे आणि एकदम बेसिक लेवलचे प्रश्न विचारले गेले होते असं देखील विद्यार्थ्यांनी सांगितलं. सोपे सोपे प्रश्न होते, आउट ऑफ स्कोअर करण्यासाठी मराठी विषय चांगला होता असं देखील विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे.
पुढे चला रिझनिंग बुद्धिमत्ताचा जर समावेश केला तर यामध्ये विद्यार्थ्यांना मी विचारलं की गणितावरती प्रश्न आला होता का, तर विद्यार्थ्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं नो. ठीक आहे, गणितावरती कोणताही प्रश्न नव्हता, परंतु एक विद्यार्थी बोलला 1 ते 2 जे प्रश्न गणितावरती देखील विचारण्यात आलेले होते. ठीक आहे, आणि 2 विद्यार्थी बोलले की गणितावरती प्रश्न आलेला नव्हता आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न आले होते, वर्णमाला, संख्यामाला, अक्षरमाला यावरती प्रश्न होता. त्यानंतर आपल्याला चुकीचं पद ओळखण्यासाठी प्रश्न होता, सहसंबंधावरती प्रश्न आला होता. त्यानंतर वर्गीकरण, अक्षरांचे जे पण संख्यांचे किंवा अक्षरांचे वर्गीकरण असते त्यावरती प्रश्न आलेला होता. पुढे जर विचार केला तर सांकेतिक लिपीवरती तुम्हाला प्रश्न विचारला गेला होता. त्यानंतर दिशा ज्ञान, नातेसंबंध यावरती तुम्हाला प्रश्न आला होता. कालमापन, दिनदर्शिका यावरती सुद्धा प्रश्न आलेला होता. ठीक आहे, त्यानंतर इथं शब्दकोश, रांगेतील क्रम यावरती सुद्धा प्रश्न आलेला आहे मित्रांनो. पुढे जर विचार केला तर आपल्याला बैठक व्यवस्था यावरती सुद्धा प्रश्न आला होता आणि तर्क व अनुमान यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला गेला होता. तर हे बुद्धिमत्ताचे टॉपिक झाले, हे सर्व स्पष्टीकरणासोबत आपण आपल्या नोट्समध्ये उपलब्ध करून दिलेलेच आहे मित्रांनो. तर बघा अशा प्रकारे या टॉपिक वरती तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते बुद्धिमत्ता या विषयावरती. हे सर्व टॉपिक आपण आपल्या नोट्समध्ये कव्हर केलेलेच मित्रांनो. सर्व स्पष्टीकरणासोबत आपण आपल्या नोट्समध्ये या सर्व टॉपिकचा अभ्यास कव्हर केलेलाच होता. पुढे बघा आता पुढील विषय जर म्हटलं तर सामान्य ज्ञान विषयी आपण बोलूया. जीके वरती तुम्हाला कोणकोणत्या टॉपिक वरती प्रश्न विचारण्यात आले होते. तर बघा पहिलं महत्वाचं म्हणजे चालू घडामोडी. चालू घडामोडीवरती थोडे जास्त प्रश्न होते, 6 ते 7 प्रश्न तुम्हाला यावरती बघण्यासाठी भेटलेले होते. तर आपण आपल्या नोट्समध्ये लेटेस्ट डिसेंबर पर्यंतची चालू घडामोडी दिलेली, लेटेस्ट 1 ते 1.5 वर्षाची चालू घडामोडी आपण आपल्या नोट्समध्ये कव्हर केलेली आहे. तर त्यामध्ये भरपूर समावेश केलेला होता. तर यामध्ये 6 ते 7 प्रश्न तुम्हाला विचारले गेले होते चालू घडामोडीवरती. ठीक आहे, तर यावरती थोडं जास्त भर द्या, पुढील पेपरलाही तुम्हाला यावरती जास्तीत जास्त प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता असणार आहे. तर बघा आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्या नोट्स बद्दल आणि त्यासोबत अभ्यासक्रमाबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, PWD भरतीमधील सर्व पदांचा हा अभ्यासक्रम तुम्हाला दिसत असेल, कोणत्या विषयावरती किती प्रश्न विचारले जाणार आहे. ठीक आहे, तर आज जो पेपर झालेला आहे त्याचा अभ्यासक्रम डायरेक्टली इथे खाली दिलेला होता. बघा यावरती तुम्हाला सविस्तर माहिती इथे खाली दिलेली आहे. तर जवळपास जर विचार केला PWD भरतीतील, ठीक आहे, PWD भरतीतील सर्व पदांचा जर विचार केला तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता हे जे 4 विषय सर्व पदांसाठी कंपल्सरी असणार आहे, हे कॉमन विषय. आणि जर विचार केला तर हे जे 2 पदे आणि बाकीचे अजून 2-3 पदे त्यांच्यासाठी जरी म्हटलं तर आपल्याला फक्त 4च विषय आहे. तर बघा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता यावरती प्रत्येक विषयावरती 25-25 प्रश्न अशा प्रकारचं स्वरूप होतं आणि एकूण 100 प्रश्न 200 गुणांसाठी विचारले जाणार होते. ठीक आहे, तर आज याचा पेपर झालेला मित्रांनो, तर स्वरूप तुम्हाला समजून आलेलं आहे 2 विषयांचं कोणकोणत्या टॉपिकवरती कसे प्रश्न विचारले होते. तर या अभ्यासक्रमानुसार आपण या 4 विषयांच्या कॉमन 4 विषयांच्या नोट्स काढलेल्या आहेत. जर तुम्ही PWD भरतीतील कोणत्याही पदाची तयारी करत असाल तर त्यासाठी हे जे 4 विषय ते कंपल्सरी असणार आहे मित्रांनो. आता नोट्स बद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. नोट्स मध्ये तुम्हाला कोणकोणत्या विषयाचा अभ्यासक्रम भेटणार आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला मराठीचे सर्व टॉपिक कव्हर भेटतील, त्यासोबत जर म्हटलं तर इंग्रजी, त्यानंतर बुद्धिमत्ता, ठीक आहे, बुद्धिमत्तावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर सर्व स्पष्टीकरणासोबत उदाहरणं सोडून दिलेत आणि सर्व टॉपिकचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबत यासोबत तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी गणिताच्या देखील नोट्स भेटणार आहे आणि चालू घडामोडी, ठीक आहे, या 4 विषयांच्या नोट्स आपण आपल्या टीमतर्फे तुम्हाला उपलब्ध करून देतोय. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी. कारण यामध्ये सामान्य ज्ञानमध्ये बाकीच्या विषयांवरती तुम्हाला प्रश्न विचारण्यात आले होते, परंतु चालू घडामोडी याच विषयाच्या नोट्स यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे या 4 विषयांच्या नोट्स तुम्हाला दिल्या जाणार आहे. तर याची प्राइस आपण खूपच कमी ठेवलेली आहे मित्रांनो. 4 विषयांच्या नोट्स फक्त तुम्हाला 160 रुपयामध्ये भेटणार आहे. किती? 160 रुपयामध्ये तुम्हाला या 4 विषयांच्या नोट्स उपलब्ध करून दिल्या जात आहे मित्रांनो. तर यामध्ये सर्व आपले टॉपिक कव्हर आहे आणि त्यासोबत सर्व स्पष्टीकरणासोबत माहिती दिलेलीच आहे. ठीक आहे, रिव्हिजन करण्यासाठी, प्रॅक्टिस करण्यासाठी या नोट्स तुमच्यासाठी खूपच महत्त्वाच्या असणार आहे. जर तुम्हाला या नोट्स पाहिजे असेल तर तुम्हाला एक नंबर देतोय 9139643199, 9139643199 या नंबरच्या फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने 160 रुपयाचं पेमेंट करायचंय. पेमेंट झाल्यानंतर याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला या सर्व विषयांच्या नोट्स भेटून जातील. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी, तर यांचा सर्व समावेश तुम्हाला भेटून जाईल. या नोट्स तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये व्हॉट्सअपवरती उपलब्ध करून दिल्या जातील. ठीक आहे, तर अभ्यासक्रमानुसार या नोट्स तुमच्यासाठी महत्त्वाच्या असणार आहे मित्रांनो. तर चला पुढे जर विचार केला तर आपण सामान्य ज्ञान यावरती तुम्हाला कोणकोणत्या विषयावरती कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारण्यात आले होते. तर बघा इथं आपल्याला चालू घडामोडीवरती 5 ते 6 प्रश्न होते, 6 ते 7 प्रश्न असा देखील एक विद्यार्थी बोलला. पुढे इतिहासावरती सुद्धा प्रश्न आले होते, नागरिकशास्त्र, भारतीय भूगोल, ठीक आहे, त्यासोबत भारतीय संविधान यावरती सुद्धा प्रश्न आला होता. यामध्ये कलम, अधिनियम यावरती सुद्धा प्रश्न आलेला होता. ठीक आहे, त्यानंतर सामान्य ज्ञानमध्ये इथं संस्कृती यावरती प्रश्न होता. त्यानंतर जर विचार केला तर माहितीचा अधिकार अधिनियम 2005 वरती सुद्धा प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर जर विचार केला तर इथं माहिती आणि तंत्रज्ञानाशी संबंधित 1 ते 2 प्रश्न विचारण्यात आलेले होते. म्हणजे जर विचार केला तर सामान्य ज्ञानमध्ये करंट अफेअर मध्ये जर विचार केला तर आपल्याला 1 ते 1.5 वर्षाचा लेटेस्ट करंट अफेअर वरती प्रश्न होते आणि पूर्ण सामान्य ज्ञानाचा विचार केला तर संपूर्ण आपल्याला टॉपिकचा समावेश करण्यात आलेला होता, त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. पुढे जर विचार केला तर इंग्लिश टॉपिकचा आता आपण विचार करूया, कोणकोणत्या टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न आलेले होते. यामध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्दावरती तुम्हाला 3 ते 4 प्रश्न विचारण्यात आले होते. त्यानंतर आर्टिकल वरती प्रश्न होता, टेन्स वरती, त्यानंतर इनकरेक्ट स्पेलिंग, करेक्ट स्पेलिंग यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न होता. अशा प्रकारचे तुम्हाला या टॉपिकवरती जास्त प्रश्न आलेले बघण्यासाठी भेटलेले होते. त्यानंतर आयटम वरती प्रश्न होता, फ्रेसेस वरती प्रश्न होता. त्यानंतर जर विचार केला मिनिंग वरती प्रश्न होता, फिल इन the blank वरती तुम्हाला 6 ते 7 प्रश्न आलेले होते मित्रांनो. ठीक आहे, या टाईपचे तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते. ठीक आहे, यावरती थोडे जास्त प्रश्न होते. बाकी म्हटलं तर या टॉपिकवरती तुम्हाला इंग्लिश वरती एकूण 25 प्रश्न आलेले होते. हे टॉपिक आपल्याकडे आलेले आहेत मित्रांनो.
तर अशा प्रकारचा आजचा जो पेपर झालेला आहे त्यामध्ये या चार विषयांवरती प्रश्न आलेले होते. आता हे चार विषय सर्व विषयांसाठी म्हणजे सर्व पदांसाठी कंपल्सरी असणार आहे. ठीक आहे, तर या विषयांवरती तुम्हाला कोणकोणत्या टॉपिकचा अभ्यास करायचा आहे हे तुम्हाला समजून आलेलं आहे आणि हे जे टॉपिक सांगितलेले आहेत ते आपल्या नोट्समध्ये सविस्तर आपण त्याचे स्पष्टीकरणासोबत आपण सर्व अभ्यासक्रम पूर्ण केलेलाच आहे. ठीक आहे, त्यासाठी नंबर देखील तुम्हाला दिलेला आहे, त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता, पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवू शकता. त्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला या सर्व पदांच्या नोट्स भेटून जातील. या व्यतिरिक्त जर तुमचा आज पेपर झालेला असेल तर तुम्हाला हाच नंबर देतोय 9139643199. या नंबरवरती तुम्ही तुमचे जेवढे पण आजचे प्रश्न आलेले होते ते पाठवू शकता, जेणेकरून त्याचं स्पष्टीकरण आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमाने बघू शकतो. तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.